श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण अनेक प्रकारे उपासना करत असतो. त्यांचे नामस्मरण करणे, त्यांच्या चरित्राचे वाचन पारायण करणे, तारक मंत्र, माला मंत्राचे पठण करणे, स्तोत्र महात्म्य, नैवेद्य, सेवा, आरती अशा विविध उपासना केल्या जातात. महाराजांची अशीच एक अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा लिखित नामजप करणे. तर महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून तुम्ही लिखित नामजपाची सेवा करू शकता. लिखित नामजप काय असतो, तर आपली इष्टदेवता किंवा आराध्य देवता यांचे नाव आपल्या मातृभाषेमध्ये एखाद्या चांगल्या स्वच्छ पुस्तकामध्ये, वहीमध्ये किंवा लिखित नामजपाची जी पुस्तिका असते त्यामध्ये एखाद्या विशिष्ट संख्येमध्ये सतत लिहित राहणे यालाच लिखित नामजप म्हणतात. पण या लिखित नामजपाची सेवा करत असताना कोणत्या नियमाचं पालन करावं, या सेवेचं महत्त्व काय आहे, ही सेवा झाल्यानंतर या वहीचं काय करावं, यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो बघू शकता. श्री स्वामी समर्थ.